आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त नागेश पाटील जाधव यांच्यातर्फे शाळेत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सविस्तर बातमी अशी की शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख नागेश पाटील जाधव व संदीप पाटील लामदडे यांच्या वतीने राष्ट्रमाता उर्दू व मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वाजेगाव येथे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पुस्तकाचे वाटप करण्यात आले व आमदार बोंढारकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी नागेश पाटील जाधव, संदीप पाटील लामदडे, विशाल सोळंके, अशोक मोरे, बालाजी सपुरे, प्रकाश सोळंके, बाबुराव सोळंके, गोविंदराव पुयड, मनोहर कोकुलवार, अनिल पाटील पवार, शशिकांत गाडे पाटील, संजय जाधव, बाबा शेठ, डी के क्षीरसागर, तुकाराम गाडेकर यांच्यासह शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः मी अ, शिवसेना नांदेड उपतालुका प्रमुख नागेश जाधव, अ, माननीय नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदरावजी पाटील बोंढारकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वाजेगाव येथील राष्ट्रमाता उर्दू व मराठी माध्यमिक विद्यालय येथे अ, शालेय अ, शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आम्ही आणि इतर हार तुरे वगैरे, अ, शाल श्रीफळ याच्यावर खर्च वायफळ खर्च न करता एक अ, समाजामध्ये चांगला संदेश आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्याकडून जे मदत होऊ शकते त्याच्यासाठी आम्ही हा न- शालेय साहित्य वाटपाचा निर्णय घेतला होता. आणि याच्या पुढे आम्ही आमच्या परीने जे जे आम्हाला करता येईल श- शालेय साहित्य वाटप गोरगरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांसाठी आम्ही याच्या पुढे बी असेच आम्ही उपक्रम राबवत जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदरावजी पाटील बोंढारकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रमाता उर्दू प्राथमिक शाळा वाजेगाव येथे गरजू विद्यार्थ्यांसाठी वही व पेन वाटपाचे कार्यक्रम ठेवले होते. कोणताही वायफळ खर्च न करता आज राष्ट्रमाता शाळा येथे गरजू लोकांना वही व पेन वाटप करण्यात आले. यांच्या पुढेही आम्ही असेच कार्यक्रम राबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, वाजेगाव येथे चार ऑगस्ट रोजी नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त अ, राष्ट्रमाता उर्दू व मराठी माध्यमिक विद्यालय वाजेगाव वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चा न करता मी संदीप पाटील लामदाडे, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख नांदेड व माझे सहकारी नागेश पाटील जाधव, प्रकाश अ, विशाल पाटील सोळंके अ, अनिल पाटील पवार, आम्ही सर्वांना मिळून या शाळामध्ये वायफळ खर्चा न करता गरजू विद्या विद्यार्थ्याकरता शालेय साहित्याचं वाटप केलेलं आहे आणि आमदार साहेबाच्या हातानं त्या विद्यार्थ्याला वही, पेन, पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. भविष्यामध्ये असेच अ, समाजामध्ये कार्यक्रम राबवावे, आ- आगाऊचा खर्च न करता असे कार्यक्रम राबवले तर समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल. य- ते कल्पना मनामध्ये पकडून आम्ही हे केलेलं आहे. तर अ, आमदार साहेबाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.